नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र युट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महिलांच्या खात्यावर डीबीटी मार्फत पैसे वर्ग करण्यात येणार आहेत. परंतु ज्या महिला यासाठी पात्र झालेल्या आहेत त्यांच्या खात्यावर डीबीटी मार्फत पैसे वर्ग करण्यात येणार आहेत आणि आता ज्या ज्या महिलांचे अर्ज छाननीमध्ये आहेत त्यांचं काय होणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या सतरा ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. दिनांक एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ मिळणार आहे. म्हणजे ज्या ज्या महिलांनी एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेले आहेत आणि त्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत, म्हणजे ज्या महिला एकतीस जुलैपर्यंत पात्र झालेल्या आहेत त्या सर्वांना आता डीबीटी मार्फत लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही इथं समजू शकता की आता सतरा ऑगस्टला त्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडणार आहेत ज्यांनी एकतीस जुलैच्या अगोदर अर्ज केला होता आणि त्यांचा अर्ज मंजूर झाला होता. म्हणजे वेबसाईट किंवा पोर्टलवरील अर्ज ज्या ज्या महिलांनी केलेले होते त्यांना आता सतरा ऑगस्टला हे पैसे मिळणार नाहीत, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. त्यांना पैसे कधी मिळणार आहेत हेही आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर इथं पाहू शकता, ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही अशा लाभार्थ्यांचे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घेण्यासाठी जिल्ह्यात विशेष शिबिरांचे आयोजन करावे. आधार जोडणी झाल्यावर या पात्र लाभार्थ्याच्या खात्यात योजनेचा लाभ मिळणार आहे, असे महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी आज सांगितले आहे. तर तुम्ही पाहू शकता, या योजनेत आतापर्यंत एक कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांची यादी तयार झाली आहे. या योजनेचा लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात डीबीटीद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहे. पात्र झालेल्या लाभार्थ्यापैकी सुमारे सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत. म्हणजे कोटी पस्तीस लाख लाभार्थी हे पात्र झालेले आहेत, पंचवीस लाख महिलांचे बँकेला आधार लिंक नाही. तर तुमचंही बँकेला आधार लिंक नसेल तर ते कसं करायचं किंवा ते चेक कसं करायचं याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर तुमचं बँकेला आधार संलग्न नसेल तर ते तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. या लाभार्थ्याच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याची विशेष मोहीम प्रत्येक जिल्ह्यात राबवावी. कोणत्याही लाभार्थी योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता प्रशासनाने घ्यावी. त्यासाठी जिल्हास्तरीय बँकर्सची मदत घेण्यात यावी. येत्या सतरा ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावेत, अशा सूचना कुमारी तटकरे यांनी दिल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम मुदत नसून अर्जाची प्रक्रिया निरंतर चालणार आहे. दिनांक एकतीस ऑगस्ट नंतर आलेल्या पात्र लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे, असे कुमारी आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. खात्याशी आधार क्रमांक जोडल्यानंतर पात्र लाभार्थ्यांना मिळणार लाभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांना बँक खात्यात येत्या सतरा ऑगस्ट रोजी लाभाचे दोन हप्ते मिळणार आहेत. म्हणजे त्यांच्या खात्यात तीन हजार रुपये डीबीटी मार्फत येणार आहेत. परंतु ज्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेले नाही अशा पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या खात्याची आधार क्रमांक जोडले गेल्यानंतरच लाभाची रक्कम मिळणार आहे. कोणतेही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाहीत. सतरा ऑगस्ट रोजी लाभ न मिळालेल्या लाभार्थ्यांनी आपले बँक खात्यात तातडीने आधार क्रमांक जोडून घ्यावे असे आवाहनही कुमारी आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. म्हणजे आता सतरा ऑगस्ट रोजी अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत ज्यांचा अर्ज एकतीस जुलै पूर्वी मंजूर झालेला आहे. त्यानंतर दुसरी अट, त्यांच्या बँक खात्याशी आधार संलग्न असणं आवश्यक आहे. जर तुमचा अर्ज अप्रूव्ह झाला असेल परंतु तुमच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत हे तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. यामुळे लवकरात लवकर बँकेशी तुमचा आधार लिंक करून घ्या. जर तुमचं अकाउंटशी आधार लिंक करणं शक्य नसेल तर इंडियन पोस्ट पेमेंट बँकचं म्हणजे पोस्टामध्ये जाऊन तुम्हाला एक डिजिटल अकाउंट काढून घ्यायचं आहे, ज्याला तुम्हाला आधार लिंक एका दिवसामध्ये होऊन जातं आणि तुम्हाला डेबिट कार्ड सारखे एक कार्ड दिले जाते. तर आता ज्या ज्या महिलांनी एक ऑगस्ट नंतर अर्ज भरले आहेत पोर्टलवर त्यांचं काय होणार आहे? त्यांचे अर्ज आता छाननीला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर त्या अर्ज मंजूर किंवा त्रुटीमध्ये टाकले जातील आणि त्यानंतर त्यांना एकतीस ऑगस्ट नंतर त्यांचा हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर मंजूर झालेल्या अर्जांना पुढील टप्प्यामध्ये लाभ देण्यात येईल. परंतु आता सतरा ऑगस्टला फक्त एकतीस जुलैपर्यंत ज्या महिला पात्र झालेल्या आहेत अशाच महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये देण्यात येतील. असा हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.